नमस्कार, Attalmat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
गोपाळ समाजाच्या मागण्यांसाठी उपमुख्यमंत्र्यांना निवेदन. छत्रपती संभाजीनगर येथे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांना गोपाळ समाजहित महासंघाच्या वतीने निवेदन देण्यात आले. या प्रसंगी गोपाळ समाजहित महासंघ प्रदेश सचिव माननीय श्री शेकुराव वाणी साहेब तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्हा अध्यक्ष माननीय श्री विजयजी गायकवाड साहेब यांच्या पुढाकाराने व आमदार विलास बापू भुमरे यांच्या सहकार्याने उपमुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये गोपाळ समाजासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याची मागणी करण्यात आली असून तसेच सारथी व बार्टीच्या धर्तीवर गोपाळ समाजातील विद्यार्थ्यांना मोफत शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. गोपाळ समाजाच्या मागण्यांसाठी उपमुख्यमंत्र्यांना निवेदन. छत्रपती संभाजीनगर येथे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांना गोपाळ समाजहित महासंघाच्या वतीने निवेदन देण्यात आले. या प्रसंगी गोपाळ समाजहित महासंघ प्रदेश सचिव माननीय श्री शेकुराव वाणी साहेब तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्हा अध्यक्ष माननीय श्री विजयजी गायकवाड साहेब यांच्या पुढाकाराने व आमदार विलास बापू भुमरे यांच्या सहकार्याने उपमुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये गोपाळ समाजासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याची मागणी करण्यात आली असून तसेच सारथी व बार्टीच्या धर्तीवर गोपाळ समाजातील विद्यार्थ्यांना मोफत शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. गोपाळ समाजाच्या मागण्यांसाठी उपमुख्यमंत्र्यांना निवेदन. छत्रपती संभाजीनगर येथे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांना गोपाळ समाजहित महासंघाच्या वतीने निवेदन देण्यात आले. या प्रसंगी गोपाळ समाजहित महासंघ प्रदेश सचिव माननीय श्री शेकुराव वाणी साहेब तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्हा अध्यक्ष माननीय श्री विजयजी गायकवाड साहेब यांच्या पुढाकाराने व आमदार विलास बापू भुमरे यांच्या सहकार्याने उपमुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये गोपाळ समाजासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याची मागणी करण्यात आली असून तसेच सारथी व बार्टीच्या धर्तीवर गोपाळ समाजातील विद्यार्थ्यांना मोफत शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी.